उपमुख्यमंत्री ajitpawar हे vishalgad येथील गजापूर गावाला भेट देणार आहेत. vishalgadच्या पायथ्याजवळील गजापूर गावातील तोडफोडीची ajitpawar आज पाहणी करणार आहेत. ajitpawar पुण्यावरून कोल्हापूरच्या दिशेनं सध्या रवाना झालेले आहेत. ajitpawar हे vishalgadच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. vishalgadच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूरमध्ये दोन दिवसांपूर्वी तोडफोड आणि हिंसा झालेली होती आणि या संपूर्ण प्रकरणाची आज पाहणी ajitpawar करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर, गजापूरमध्ये ajitpawar पोहोचतायत आणि ajitpawar आज त्या ठिकाणी पाहणी करणार आहेत.
प्रथमेश, काही वेळापूर्वीच ajitpawar जे आहेत ते कोल्हापूरच्या दिशेने रवाना झालेत अशा पद्धतीची माहिती मिळालेली आहे. ज्या ठिकाणी खरं तर ही तोडफोड करण्यात आली होती तेच vishalgadच्या पायथ्याला असणारं गजापूरपैकी मुसलमानवाडी या गावामध्ये खरं तर ajitpawar जे ते भेट देणार आहेत, तिथल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत, शासन म्हणून आणि उपमुख्य म्हणून ते त्या ठिकाणी जाऊन पाहणी करणार आहेत, त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न देखील करणार आहेत. काही वेळापूर्वीच कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मुंबईमध्ये झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती देखील दिलेली आहे. काही वेळात ajitpawar जे आहेत ते निघलेले देखील असल्याची माहिती ज्या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळं नक्कीच दोन दिवसांपूर्वीच इंडिया आघाडीच्या वतीनं त्या गजापूरमध्ये गावामध्ये जाऊन दिलासा देण्याचं काम जे आहे ते तिथल्या नागरिकांना करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता राष्ट्रवादी स्वतः ajitpawar त्या ठिकाणी येताना पाहायला मिळते. त्यामुळं नक्कीच एकीकडे तोडफोड झाल्यानंतरचा हा दिलासा देण्याचा दौरे जे आहेत ते आता नेत्यांचे सुरू झाल्याचं पाहायला मिळते. त्यामध्ये आता ajitpawar आज vishalgadवरच्या याच गजापूर गावामध्ये सध्या येणार आहेत. त्यानंतर काय काय नेमका संवाद कोणाशी साधणार आहेत, कशा पद्धतीनं मदतीचं आश्वासन ajitpawar त्या तिथल्या नागरिकांना देणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच शेखर, नक्कीच शेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.